India T V nine news Maharashtra.
Akkalkot तालुक्याच्या उत्तर भागातील सर्वात मोठे गाव म्हणून ओळखले जाणारे चपळगाव या गावात शाळा, कॉलेज, पोस्ट ऑफिस, बँक, मुख्य बाजारपेठांमुळे पंचक्रोशीतील लोकांची सततची वर्दळ असते. त्यामुळे चपळगाव बस स्थानकावर सतत प्रवाशांची गर्दी दिसून येते. येथील बस स्थानकाचे पुनरुज्जीवन सद्यस्थितीत सुरू आहे. या गोष्टीची दखल घेत कर्तव्यदक्ष अधिकारी प्रभाकर खद्दे यांनी स्वखर्चाने आपल्या आई वडिलांच्या स्मरणार्थ मोफत पाणपोईची सोय केली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अप्पासाहेब पाटील, सामाजिक कार्यकर्ते सिद्धाराम भंडारकवठे, गणपत कोळी, परमेश्वर वाले, मेहबूब तांबोळी, डॉक्टर गुंडप्पा उडगे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर उडगे, प्राध्यापक अजित वनमाने, यशवंत सेनेचे अध्यक्ष अंदप्पा बंडगर, गावातील नागरिकांच्या उपस्थितीत या पाणपोईचे लोकार्पण पार पडले. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने शशिकांत पाटील यांच्या हस्ते प्रभाकर खद्दे यांचा सत्कार करण्यात आला. खद्दे यांच्या या अभिनव उपक्रमाबद्दल चपळगाव पंचक्रोशीतून त्यांचे कौतुक होत आहे. Bureau report, India T V nine साठी अजमेर शेख.
ग्रामपंचायतच्या बस स्थानकावर पाणपोईसाठी आता येणाऱ्या जानेवारीपासून उन्हाळा चालू होतो, ते सर्व बघून खद्दे साहेबांनी तिथं शाळेची मुलं बहुसंख्येने इथं स्टँडवरून ये जा करतात. ते सात आठ गाव खेडेगावची पोरं असतात, त्यांची सोय व्हावी व्हावी म्हणून त्यांनी स्वखर्चाने आपल्या ग्रामपंचायतला तरी एक हजार लिटरची टाकी आणि त्याचं खालचं बांधकाम, पाईपलाईनचा सर्व खर्च त्यांनी स्वतः दिलेले आहेत. त्यामुळं आम्ही ग्रामपंचायतकडून आम्ही त्यांचं सत्कार आयोजित केलेला आहे. आता तर सहकार्य आहेच, भविष्यामध्ये सुद्धा असंच आम्हाला सहकार्य असावं अशी मी मल्लिकार्जुन चरणी अपेक्षा करून मी त्यांचा सत्कार श्री शशिकांत पाटील सरांनी करावे अशी मी विनंती करतो.
हां, हे तर
ನಿಮ್ ಟಾಕಿ ಅಡ್ಚನಾಗೆಲ್ಲ ಟಾಕಿ ತೆಗೆದು ಬಿಡ್ತಾ ನಿಮ್ ಕೈಲಿ ಮಾಡ್ಬೇಕಲ್ಲ ಈಗ.
ಬೀಗರು ಕೊಟ್ರ ಹಾಕಿಲ್ಲ ಹಳೇದೇ ಅಲ್ಲ.
ಲೀಕೇಜ್ ಆಗ್ಯದ, ಆಚೆಗೆ ಟಾಕಿ ಕುಣ್ಸ ತೆಗೆದು
ಬೀಗರು ಕೊಟ್ರ ಮತ್ತ ಹಾಕಿಲ್ಲ ನಡೀತದೆ ಈಗ.
ಬರಿಗಡೆ.
ನಿಂದ್ರಿ, ಎಲ್ಲ ನಿಂದ್ರಿ.
ಎಲ್ಲರೂ ಬರ್ರಿ, ಬರ್ರಿ, ಎರಡು ಬರ್ತಾರೆ.
हो रवी.
ಈ ಕಡೆ ಉಂಟು, ಆ ಕಡೆ ಉಂಟು, ಎರಡು ಕಟ್ಟವ.
ಓಕೆ.